तर मंडळी, ही ना मोदकं आहेत, मोदकं बोलतात ना, मच्छीचा प्रकार मोदकं, बारीक असते ती. तर ती ही घेतली आहे आणि आता ह्याचं सुकं बनवायचं आहे. तर चला मग मी बनवून झाला तुम्हाला दाखवते. हे मी 2 मीडियम कांदे घेतले आहेत फोडणीसाठी. आणि इथे बघा पातेलं आपलं गरम झालं आहे, तर आपल्याला जेवढं आवश्यक तेल तुम्ही जेवढं वापरता कमी जास्त ते आपण फोडणीला इथे टाकायचं. आणि त्यामध्ये हा कांदा टाकला मी, जो आता मी कापून घेतला होता ना तो. तर आता हा मस्त आपण लाल करायचा. लाल केल्यानंतर मग त्यामध्ये मी मीडियम 2 टोमॅटो टाकणार आहे, ते टाकून घ्यायचे. आधी हा चांगला लाल करायचा. आपला कांदा बघा लाल झालेला आहे. आता मी टोमॅटो टाकतो याच्यामध्ये. हे मी मीडियम आकाराचे 2 टोमॅटो कापून घेतले आहे. तर हे आपण टाकून घेतले आणि चांगला आता व्यवस्थित ढवळून घ्यायचं. तर टोमॅटो पण थोडे नरम व्हायला द्यायचे. कांदा टोमॅटो टाकलेले असताना ना थोडं मीठ टाकून द्यायचं, म्हणजे पटकन शिजतात. हे मीठ टाकून घेते आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडा टोमॅटो आपण नरम व्हायला देऊया. आता आपला टोमॅटो ना नरम झाला आहे, तर आता ना मी हे मालवणी मसाला आणि हळद टाकून घेते. तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर लाल तिखट टाकलं तरी पण चालतं. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मंडळी ना ही माझ्याकडे ना हिरवी चटणी ना मी मूग भजी बनवलेली ना, त्याच्यासाठी मी म्हणजे खायला बनवली होती. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर, मिरची, थोडासा लिंबू आणि मीठ आणि थोडीशी साखर टाकलेली. तर मी ही याच्यामध्ये टाकते टेस्ट येण्यासाठी. पण चटणी खूप छान झाली होती. तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर आपली ही मगाशी साफ करून घेतलेली मोदकं टाकूया. आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर आता ना आपल्याला ही वाफेवर शिजवायची आहे. तर आता मी झाकण ठेवते. आणि त्यानंतर ना ही आमची गावची कोकम आहेत. बघू शकता तुम्ही, माझा हात बघा पूर्ण लाल लाल झाला आहे. कारण इकडची दुकानातली कोकम असतात ना, ती पूर्ण सुकी असतात. तर मी असं हलकं वरवर असं परतून घेते. आणि आता झाकण ठेवून ना थोडंसं वरती पाणी ठेवायचं वाफ या. तर बघा मी झाकण ठेवलं आणि वरती पाणी ठेवते आणि मध्ये मध्ये ना हलवायची नाही तर ते लागू शकतं खाली, म्हणजे करपू शकतं. तर मध्ये मध्ये आपण चेक करायचं. बघू शकता तुम्ही आपली मोदकं ना रेडी झालेली आहे. फक्त थोडं जरा पाणी आटू दे, मग वरती कोथिंबीर टाकून सर्व करायला घ्यायची. तर मंडळी बघू शकता आपली मस्त सुकी मोदकं तयार झाले. मोदकाचं सुकं आणि वरतूनही अशी कोथिंबीर टाकली. टेस्ट पण खूप छान आहे. पण मला ना मच्छी नाही आवडत, म्हणजे बाकी शिंपल्या खेकडे वगैरे ते सगळं आवडतं, पण मच्छीचा प्रकार एवढा नाही आवडत. तर ठीक आहे. तर तुम्ही ही भाकरी किंवा भातासोबत पण खाऊ शकता, पण भातापेक्षा भाकरीसोबत छान लागेल. चला बाय बाय.